कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
मी आमच्या पद्धतीने प्रचार करतच होते. आमचे सर्व सैनिक जे आहेत, पदाधिकारी आहेत, ते आपापल्या भागात आपापली जबाबदारी सांभाळून mouth to mouth, house to house जाऊन महायुतीचा प्रचार हा करतच होते.
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व काय?
आज ही जी पत्रकार परिषद आपण बोलवली आहे याचं खरं कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या निवडणुका जाहीर होऊन आता प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपल्या महायुतीच्या ज्या उमेदवार आहेत श्रीमती रक्षाताई खडसे यांना आपल्याला जास्तीत जास्त मताधिक्य कसं देऊन निवडून आणता येईल त्या हिशोबाने आजची पत्रकार परिषद आम्ही इथे घेतलेली आहे. मनसेतर्फे आमची काही नियोजन आहे, त्या हिशोबाने आम्ही आज ही पत्रकार परिषद बोलवली आहे.
पण आपल्याला वाटत नाही का आपण आपल्याला वेळ झाला या प्रचारामध्ये उतरा उतरण्यासाठी?
नाही नाही, वेळ वगैरे असं काही नाही. आम्ही आमच्या पद्धतीने प्रचार करतच होते. आमचे सर्व सैनिक जे आहेत, पदाधिकारी आहेत, ते आपापल्या भागात आपापली जबाबदारी सांभाळून mouth to mouth, house to house जाऊन महायुतीचा प्रचार हा करतच होते. एवढंच आहे की कुठे दिसलं नाही म्हणजे असं नसतं की बाबा आम्ही प्रचारात नाहीये.
अच्छा, आता कशी रणनीती पुढची आपली असेल मग? आता काही दिवसच राहिलेले आहे, समजा मतदान सुद्धा तेरा तारखेवरती येऊन ठेपतंय, जास्तीत जास्त लीड कशी निघेल आणि कशी रणनीती आपण आखलेली आहे?
आता आमचं पुढचं नियोजन असं आहे की प्रचार सभेत वेळ न दवडता, प्रचार रॅलीत वेळ न दवडता आम्ही हाऊस टू हाऊस जायचं जास्त भर देणार आहे. मतपत्रिका ज्या आहेत त्या मतदारापर्यंत कशा पोहोचतील याचं आमचं आपल्या इकडच्या प्रकारच्या आपल्या भागात असलं नियोजन आहे.
बरं, चारशे पार सांगितलं त्यांनी, चारशे पार मध्ये आपला सिंहाचा वाटा किती असेल?
आम्ही खारीच्या वाटेवाले.
किंवा कोणी पदाधिकारी भुसावळ शहरात आपले येऊन गेलेत का, किंवा बैठकी लागणार आहेत का?
बघा, आता एवढा मोठा महाराष्ट्र आहे, साहेबांच्या मागे खूप मोठा व्याप आहे. साहेबांनी तेवढ्याकरता प्रत्येक आपल्या आपल्या त्या भागातील जळगाव जिल्हा असो, अजून जे जे मतदारसंघ तिथे समन्वयक नेमलेले आहेत. तर आपल्या आमच्याकडल्या भागातले म्हणजे रावेर लोकसभा, जळगाव लोकसभा मतदारसंघात आदरणीय श्री अभिजित पानसे साहेब हे समन्वयक म्हणून दिलेले होते. परवाच त्यांची भुसावळ जळगावला बैठक झाली, त्यात त्यांनी मार्गदर्शनही केलं आणि काय करायला पाहिजे त्या हिशोबाने योग्यरित्या आम्हाला सर्वांना गायडन्स केलेला आहे. त्यांच्या याच्याखाली आमचं सर्व काम सुरू आहे.
जनतेला काय आव्हान कराल तेरा तारीखच्या दिवसाला?
जनतेला आव्हान हेच करायचं आहे की तीन दिवस सुटीचे पडतायत, तर आखाजी आहे, तर आखाजीसाठी मी माझ्या माता भगिनींना एक नम्र विनंती करेल की आपण आणि आईंना, जेवढ्या माता माता आहेत त्यांना, की तुम्ही तुमच्या मुलीलाही सासरून इकडे बोलवू नका आखाजी करता आणि सुनेलाही सासरी पाठवू नका, कारण तिकडनं ही इकडे येणार, इकडे तिकडे येणार, म्हणजे एक एक मत वाया जाणार. तर सर्वांना विनंती आहे की आपल्याकडच्या भागात दोन्ही महिला ज्या आहेत, एक श्रीमती रक्षाताई खडसे आणि दुसऱ्या स्मिताताई वाघ, या दोन्ही महिला उमेदवार आहेत. तर माझी खास करून महिलांना विनंती अजून राहणार आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने सकाळच्या टप्प्यात लवकरात लवकर उन्हाच्या पहिले येऊन मतदान करून घ्यावे, ही माझी त्यांना नम्र विनंती राहील.
सर्व कार्यकर्ते जमलेले आहे. प्रचार अजून पुढे कोणत्या पद्धतीने आपण नियोजन चालू आहे का, कसं प्रचार वाढवणार आहे?
आता आपण बघतायत की प्रचार हा अंतिम टप्प्यात पोहोचत आला आहे. जवळपास भुसावळ शहरात सत्तर टक्के प्रचार होऊन गेलेला आहे, जो आपण रॅली मार्फत काढतो. उरलेले पाच दिवस जे आहेत त्यात आमचं आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं एक नियोजन ठरलेलं आहे की आज सकाळी उठल्यावर सर्वात पहिले माणूस काय बघतो हातात घेऊन, तर मोबाईल आणि मेसेज. तर आमचं डिजिटल प्रचारावरती भर राहणार आहे. येणाऱ्या पाच दिवसात जास्तीत जास्त रक्षाताईंचा प्रचार आम्ही डिजिटल माध्यमातून करणार आहे. महायुतीचा उमेदवार कसा निवडून आणता येईल आणि त्या त्याच्या बाबतीत आम्ही आवाहन करणार आहोत, असं आमचं हे नियोजन आहे.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
जालिम खुद को खुदा समझ बैठे थे, इसके एक वार से सब कब्र में लेटे हैं. जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो. शूल धरोहर पास है उसके. क्या मैं क्या हट जा हट जा. सीना ठोक कर टक्कर से, पूरे धूम धाम भीड़ पत्थर से, एक लहर फूट फट भीतर से, फाड़ फाड़ के समा.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.